हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत, हा बघा हा घागरा आहे ऑनलाईन मागवलेला, पण तो अर्ध शिवलेला आलेला आहे. तर आता कसा पूर्ण करायचा ते मी तुम्हाला दाखवते. हा बघा हा स्कर्ट आहे, तो जवळजवळ पूर्ण रेडी आहे, फक्त त्याची इथे जोडायचा आहे, साईडला जोडायचा बाकी आहे. ओके, आणि हे पीस आहे, ब्लाऊजचं पीस असं आलेलं आहे, ते पूर्णपणे ब्लाऊज आपल्याला शिवायचं आहे. तर आता कसा मी पूर्ण करते ते बघूया. तर इथे मी अस्तर घेतलेला आहे, हे बघा लहान मुलीचं ब्लाऊज आहे त्यामुळे साठ सेंटीमीटर घेतलेला आहे मी अस्तर. आता यावर मी पहिल्यांदा पुढचा भाग, बॉडीचा भाग कट करून घेणार आहे ब्लाऊजचा. जी काय माप आहेत ती आपल्याला टाकून घ्यायची आहेत. आणि जेव्हा आपण गळ्याचं वगैरे जे माप टाकतो ते कस्टमरच्या आवडीनुसारच कधीही टाकायचं आहे, आपल्या मनाने नाही टाकायचं आहे. मागचा पुढचा गळा जो कोणता असेल तो. तर बघा इथे मी पुढच्या साईडचं कटिंग करत आहे आणि आपली हुका आहे आपण मागच्या साईडला करणार आहोत, घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे म्हणून. तर इथे पुढचा शेप माझा ड्रॉ करून झालेला आहे. गळ्याचाही माप टाकून घेत आहे मी, गळ्याचाही शेप देऊन घेत आहे. तर इथे बघा गळ्याचा शेप दिलेला आहे. आता मी कटिंग करून घेते. हा आपला पुढचा भाग येणार आहे, जो खडीचा भाग आहे. यानुसार आपल्याला आता ब्लाऊज पीसवर कटिंग करायचं आहे. तर आता हाच मी ठेवून मागचा भाग काढून घेते. हा बघा पुढचा पीस ठेवूनच मागचा भाग काढून घेते. इथे बसतोय, तर इथे पण कट बाजू येणार आहे, घडीची बाजू नाही आहे, पण आपण मागे हो काय करणार आहोत त्यामुळे तिथे आपल्याला कट बाजूवर कट केलं तरी चालेल. तर ते मी इथेही मी गळ्याचा शेप देऊन घेते. जो मागचा गळा आहे तो थोडा मोठा आहे पुढच्या गळ्यापेक्षा. तर हे बघा आता हेही कटिंग करून घेत आहे मी. तर शेपप्रमाणे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. हे बघा आता इथे खालच्या साईडला मी हाताचाही कटिंग करून घेत आहे.
जेवढे काही आपलं माप आहे ते टाकायचं आहे आपल्याला हाताचं. इथे तीन इंच पाहिजेत हात, तर मी चार इंच टाकलेला आहे. त्यानंतर दंडघेर, मुंडाघेर हे सगळी मापं आपल्याला टाकून घ्यायची आहेत आणि कधी मापानुसारच कटिंग करायचं. तर इथे आपले आता हात कटिंग करून होत आलेले आहेत. तर बघा आता हे उरलेलं का अस्तर आपल्याला नंतर पट्ट्यांसाठी वगैरे पण लागणार आहे. तर हे बघा इथे हात झालेले आहेत कटिंग करून. तर हे बारीक बारीक जे कापड असेल ते कट करायचं आणि बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता इथे दाखवते मी तुम्हाला. हे बघा ही डिझाईन आहे, ती इथं सेंटरला फोल्ड केली. आता ही पुढच्या बाजूला घ्यायचं आहे आपल्याला वर्कचं जे आहे ते. हे बघा आता हे पूर्ण डिझाईन आपण नाही घेऊ शकत कारण छोट्या मुलीचं ब्लाऊज आहे, त्यामुळे तुझ्या मापानुसार जेवढं बसतंय तेवढंच आपल्याला घ्यायची आहे डिझाईन. हे बघा अस्तर ठेवून घेतलेलं आहे मी, फक्त मधलं फूल मी सेंटरला बरोबर घेणार आहे, बाकीचं जे आहे त्यात आपल्याला बसेल त्याप्रमाणे घ्यायचं आहे. गळाही आपल्याला जसा दिलेला आहे तसा नाही बसणार आहे. हे बघा आता इथे मी कटिंग करून घेते, कारण की कसं आहे हे त्याप्रमाणे आपण गळा वगैरे मारला तर ते मापात व्यवस्थित बसणार नाही आहे, म्हणून आपण जे मुलीचं माप आहे त्याप्रमाणेच इथे घेतलेलं आहे. तर थोडीशी डिझाईन इथे फुकट जाणार आहे, त्याला काय पर्याय नाही आपल्याकडे. तर इथे झालेलं आहे. आता हे बघा ही हातासाठी डिझाईन दिलेली आहे, तर ती दोन्ही फुलं मी एकावर एक व्यवस्थित ठेवून घेतलेली आहेत. त्यानंतर हे बघा अस्तरचं जे आपण हाताचं कटिंग केलं आहे तसं व्यवस्थित ठेवून घ्यायचं आणि मी असं सरळ लाईनमध्ये आधी कट करून घेत आहे. इथून पण सरळ लाईनमध्ये आधी कटिंग करून घेत आहे. तर इथे आता आपल्या हाताचंही कटिंग झालं. आता राहिले मागची बाजू. तर हे जे उरलेलं कापड आहे पुढे त्यामध्ये आपल्याला मागची बाजू बसवायची आहे. हे बघा ते व्यवस्थित मागची बाजू बसवून घ्यायची आहे आणि कटिंग करून घेते मी. थोडंसं सुतं जाणारं कापड आहे. हे बघा तर आता स्टिचिंगला पण सुरुवात केलेली आहे मी. आणि हे बघा, ही पहिल्यांदा जो स्कर्ट आहे, घागरा आहे, त्याचं मी स्टिचिंग पूर्ण केलेलं आहे, एक शिलाई मारून कंप्लीट करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही नॉट्सही तयार करून घेतलेली आहे जे आपल्याला घागरासाठी लागणार आहे. तर हे आता आपला घागरा कंप्लीट झाला आहे, तो साईडला ठेवते. त्यानंतर इथे बघा, मी जे अस्तर आणि आपण ब्लाऊज पीस कटिंग केलं होतं तर ते मी सर्व अस्तर जोडून घेतलेले आहेत. हे बघा, सर्व पीसनं अस्तर जोडून घेतलेले आहेत आणि हे आहे उरलेलं अस्तर. तर आता मी ब्लाऊज कंप्लीट करून घेते, पूर्ण स्टिचिंग करताना नाही दाखवत आहे. तर हे बघा, इथे सांगते मी तुम्हाला. आता पहिल्यांदा मी खाच बटन पट्टी केलेली आहे, मागच्या साईडला टक्स मारून घेतलेले आहेत. हे बघा, टक्स मारलेले आहेत, कंबरपट्टी मारलेली आहे, मागे पुढे दोन्हीकडे कंबरपट्टी मारलेली आहे. त्यानंतर शोल्डर जोडलेले आहेत, हातही बसवून घेतलेले आहेत. आता आपलं काम फक्त बाकी आहे, गोट मार गोट मारायचं नाही आपल्याला ह्याला, तर गळापट्टी मारायची आहे, फिरवायची. हे बघा, या पद्धतीने मी गळापट्टी मारून घेतलेली आहे, फिटिंग केलेली आहे. तर या पद्धतीने मी घागरा चोली पूर्ण केलेला आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. हे बघा, इथे फोटो टाकलेले आहेत, कसं ब्लाऊज झालेलं आहे त्याचं प्रेस करायचं राहिलं आहे तर मी नंतर करते. Thank you.